प्रामुख्यानं मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये रेल्वेची कामं आपण मोठ्या प्रमाणावर घेतली, हाती घेतली. त्यामध्ये 2017ला पुणे लोणावळा तिसरा आणि चौथा ट्रॅकला मंजुरी केंद्र सरकारने दिली होती, परंतु राज्य सरकारने त्याच्यामध्ये मंजुरी दिली नाही. परंतु शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर या आर्थिक बजेटमध्ये जवळपास 2,500 कोटी रुपये, अर्धा हिस्सा हा राज्य सरकारने मंजूर केलेला आहे आणि भविष्यामध्ये तो प्रकल्प मार्गी लागेल. चिंचवड असेल, आकुर्डी असेल, तळेगाव असेल, देवरोड असेल, लोणावळा असेल, कर्जत असेल, नेरळ असेल, या सर्व रेल्वे स्टेशनचं अमृत भारत योजनेच्या अंतर्गत आता सध्या काम चालू आहे. त्याचं भूमिपूजन रितसर झालेलं आहे. पनवेल ते कर्जत रेल्वे स्टेशनचं नवीन मार्गाचं काम 80% पूर्ण झालेलं आहे. पनवेल ते उरण हा रेल्वे मार्ग चालू झालेला आहे आणि अशा पद्धतीने या मार्गावरती रेल्वेच्या अनेक अंडरपास, ओव्हरब्रिज आपण या मार्गावरती केलेले आहेत. मोदींच्या नेतृत्वाखाली पुणे शहरामध्ये मेट्रोची सुरुवात झाली, त्याचं भूमिपूजन झालं. स्वारगेट ते पिंपरी या मार्गावरती आता मेट्रो धावते, परंतु नागरिकांची मागणी होती की पिंपरी ते भक्तिशक्ती या मार्गावरती मेट्रो चालू करावी. मी सातत्यानं पाठपुरावा केला आणि या मार्गाचं, मार्गिकेचं भूमिपूजन देखील माननीय पंतप्रधानांच्या शुभ हस्ते झालं. ते त्या 2 वर्षामध्ये त्या मार्गिकेवरती मेट्रो चालू होईल. याच पद्धतीने पनवेल, नवी मुंबई, खारघर या परिसरामध्ये देखील मेट्रो आपण ज्या पद्धतीने पिंपरी चिंचवडमध्ये चालू आहे त्या पद्धतीने त्याच दिवशी त्या मेट्रोचं देखील उद्घाटन, भूमिपूजन, उद्घाटन माननीय पंतप्रधानांच्या शुभ हस्ते झाले. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये देशातला सर्वाधिक मोठा एअरपोर्ट होतोय आणि त्या एअरपोर्टमध्ये अनेक अडचणी होत्या. 10 गावाचं विस्थापीकरण होतं. सिडकोच्या माध्यमातून मी अनेक बैठका घेतल्या. राज्य सरकार आणि सिडकोच्या माध्यमातून तो सिडको 50% 40% हिस्सा सिडकोचा त्यामध्ये आहे आणि त्या माध्यमातून तो एअरपोर्ट होतोय. अनेक गावांचे विस्थापनाचे प्रश्न होते. राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आणि त्या ग्रामस्थांना जवळपास 22.5% परतावा देऊन त्यांचा देखील प्रश्न मार्गी लावण्याचं काम राज्य सरकारने केलेले आहे. अशाच पद्धतीने केंद्राच्या अनेक योजना, अमृत भारत योजनेच्या माध्यमातून असेल, दीनदयाळ ग्राम ज्योती योजनेच्या माध्यमातून लाईट पोहोचवण्याचं काम असेल, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून अनेक लाभार्थ्यांना या मतदारसंघामध्ये लाभ देण्याचा असेल, अमृत योजनेच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड महापालिका आणि पनवेल महापालिका, त्याचबरोबर ज्या नगरपालिका आहेत त्यांना देखील मोठा निधी हा केंद्र सरकारने आलाय.